आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. शारीरिक ताकदीपेक्षा मानसिक ताकद महत्त्वाची, रिक्षाचालक सविता कुंभार यांचं मत. मेरी राते मेरी सडके या कार्यक्रमात मांडलं परखड मत. कुठल्याही प्रकारची कामं करण्यासाठी शारीरिक ताकदीपेक्षा मानसिकरित्या खंबीर असणं महत्त्वाचं असतं. मग त्यात तुम्ही पुरुष आहात की महिला हा फरक नगण्य ठरतो, असं परखड मत रिक्षाचालक सविता कुंभार यांनी मांडलं. महिला जागर समितीतर्फे आयोजित मेरी राते मेरी सडके या उपक्रमाअंतर्गत चाकोरीबाहेर काम करणाऱ्या महिलांचा सन्मान यावेळी करण्यात आला. त्यावेळी कुंभार बोलत होत्या. शनिवारी येरवड्यातील लक्ष्मीनगर येथील क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे चौकात मेरी राते मेरी सडके हा महिलांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. अतिशय प्रतिकूल परिस्थिती असूनही जिद्दीच्या जोरावर पारंपरिक चौकटीला छेद देत महावितरणमध्ये वायरमन बनलेल्या अपर्णा काळे, चहाची टपरी चालवत मुलीला डॉक्टर बनवणाऱ्या जुलेखा युसुफ शेख, उजनी प्रकल्पग्रस्तांसाठी झटणाऱ्या दीपाली वगरे, योगा शिकवणाऱ्या मालन पवार यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. यावेळी कोरेगाव पार्कच्या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला आणि जागर समितीचे संयोजक उपस्थित होते. यावेळी रुणाल मुल्ला म्हणाल्या की समाजाला तोंड देत एखाद्या महिलेनं नोकरी करत संसाराची जबाबदारी सांभाळणं, स्वाभिमानानं जगणं हे खूप आव्हानात्मक असतं. हे आव्हान सांभाळण्यासाठी व्यक्तीचं मन खूप मजबूत असावं लागतं. विविध क्षेत्रात महिला हळूहळू पण हिमतीनं आपलं स्थान बळकट करत आहेत. अशा चाकोरी तोडणाऱ्या महिलांच्या अनुभवातून, त्यांच्या संघर्षाच्या कहाण्यातून नवीन पिढीला प्रेरणा मिळावी हा या उपक्रमामागील उद्देश असल्याचं ॲडव्होकेट असुंता पारधे यांनी सांगितलं. CYDAच्या युवा कार्यकर्त्यांनी, विशेषतः मुलींनी पहाड़ों सी बन रही है लडकिया हे गाणं गाऊन उपस्थितांची दाद मिळवली. यावेळी ओजस्वी बहुउद्देशीय संस्थेच्या प्रियंका रणपिसे, दिशा संस्थेच्या पौर्णिमा गादिया, भटक्या विमुक्तांच्यामध्ये काम करणाऱ्या शारदा खोमणे, निर्भय विद्यार्थी अभियानाच्या सुलभा क्षीरसागर यांनी मनोगत व्यक्त केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्थानिक कार्यकर्ते अकबर खान, इमाम शेख, अनवर पठाण, डॅनियल लांडगे, अजित गंगावणे, जॉर्ज स्वामी, उद्योजक गणेश बाबर यांनी सहकार्य केलं. तर निलिमा राऊत यांनी सूत्रसंचालन केलं आणि दिलीप कुऱ्हाडे यांनी आभार मानले. Action Maharashtra News, Pune.
मैं आसमान छूकर दिखाऊंगी। हाँ, मुझे गर्व है, मैं नारी हूँ। हाँ, मुझे गर्व है, मैं नारी हूँ। नमस्ते, मेरा नाम प्रिया है। मैं Centre for Youth Development and Activity, short form में CYDA संस्था से आई हूँ। CYDA संस्था का मेन उद्देश्य यूथ के साथ में काम करना ही है। उसी के अंदर हमने यूथ फॉर चेंज अभियान चालू की है। यूथ फॉर चेंज का मतलब क्या है? यूथ फॉर चेंज का मतलब ये है कि युवा ने चलाई हुई मूवमेंट यूथ के, जहाँ पर युवा आते हैं, इकट्ठा होते हैं, अपनी प्रॉब्लम के ऊपर बात करते हैं और सिर्फ बात नहीं करते तो उसके ऊपर काम भी करते हैं। तो उसी के अंदर हमारे 9 प्रोजेक्ट है जो यूथ ने इनिशिएटिव लेकर चालू किए हैं। तो उनमें से एक है सुरक्षित स्लम सुरक्षित हम। अब सुरक्षित स्लम सुरक्षित हम का मतलब क्या है? स्लम यानी कि हमारा एरिया, हमारी यहाँ की कम्युनिटी, और उस चीज को हमें सुरक्षित करना है। सुरक्षित स्लम हमने ये इसलिए स्टार्ट किया, इसकी जरूरत क्यों है? तो क्योंकि हम जब हमारे यहाँ पे एक सेंटर है, मानुस्की सेंटर है, जहाँ पे हम CYD का अंदर सेंटर है मानुस्की के अंदर, वहाँ पे हमने काउंट देखा तो ज्यादा लड़कियां आते थे पर लड़कियां नहीं आती थी। तो उसका कारण क्या है? जब हमने सर्वे किया तो उस सर्वे के दौरान हमें पता चला कि लड़कियां बाहर आने से डरती हैं, क्योंकि जिस रास्ते से वो आते हैं वहाँ का रास्ता उनको असुरक्षित लगता है। अब असुरक्षित तो कैसे लगता है? तो लड़कों का वहाँ पे ग्रुप बनाकर बैठना, लड़कियों को छेड़ना, दारू पीकर वहाँ पर घूमना, या फिर लड़कियों के साथ में उसकी छेड़खानी करनी, फिर वो वर्बली और नॉन वर्बली दोनों भी, और उसी के साथ में लाइट नहीं होना। तो ये सारी चीजों को देखते हमने ये प्रोजेक्ट स्टार्ट किया है। हमने सर्वे किए, बहुत सारी चीजें लड़कियों से पता चली। उसके अंदर फिर हमने सर्वे किया तो हमने लड़कियों को मोबिलाइज करना स्टार्ट किया। कम्युनिटी की जो बस्ती है, हमने कुछ ऐसी बस्तियों को फोकस किया जिस पे हम काम करने वाले। तो उसमें से हमारे 3-4 बस्ती जो है, एक लक्ष्मी नगर, एक लमान बस्ती, रामनगर, ऐसे 3-4 एरिया हमने वहाँ के सिलेक्ट किए। और वहाँ का ही सिलेक्शन क्यों किया, वही एरिया क्यों चुना? तो क्योंकि सबसे ज्यादा मर्डर, मारपीट या फिर रेप या फिर छेड़खानी, लाइट नहीं होना, जो भी सारी समस्या वहीं पर थी। इसलिए हमने वहाँ पे स्टार्ट किया। हमने वहाँ के स्टेक होल्डर्स से जाकर बातें की और जो लड़कियां एजुकेशन की ओर नहीं जा पा रही है, जो अपने अधिकारों के सामने बात नहीं कर पा रही है, उन लड़कियों को हमने एजुकेशन की ओर भी बढ़ाया और लड़कियों को ना सिर्फ प्लेस के लिए सुरक्षित करने के लिए सिर्फ ना ही प्रोत्साहन किया, तो उन्हें हमने उनके स्कीम्स के ऊपर, उनके राइट्स के ऊपर, उनके क्या राइट्स हैं, उन सारी चीज़ों के ऊपर हमने उनको ट्रेन किया। और आज वही लड़कियों ने आपके सामने यहाँ पे गाना प्रस्तुत किया है। और मेरा सारी महिलाओं से और पुरुषों से यही एक सवाल है। पहले तो महिलाओं से मैं पूछना चाहती हूँ कि हमारे ऊपर बहुत सारे अन्याय होते आ रहे हैं जो पहले से, और वो हम सहते सहते अभी भी आ रहे हैं। बहुत सारी महिलाएं आज भी बातें नहीं करती है, आज भी
वाहतूक करायला सुरुवात केली. 2 वर्ष ते केलं. त्यानंतर पुणे महानगरपालिकेने 2003 मध्ये महिलांना मॅट्रोचं प्रशिक्षण दिलं होतं, तर त्यामध्ये मी प्रशिक्षण घेतलं. पण गाडी स्वतःची घेण्यासाठी परिस्थिती नव्हती. मग मी कोलंबस ॲम्ब्युलन्सवर 6 महिने जॉब पण केला. त्यावेळेला डेड बॉडी काढल्या, टाकल्या, हे पण सगळं केलं. आणि त्यानंतर थोडीशी परिस्थिती सुधारल्यावर मी स्वतःची व्हॅन घेतली आणि शाळेची वर्दी चालू केली. त्यापासून मी आत्तापर्यंत नॉनस्टॉप शाळेची वर्दी करते. मला 3 वर्षाची मुलगी होती, आज मला 5 वर्षाची नात आहे आणि 5 महिन्याचा नातू आहे. केवळ एवढ्या संघर्षमय जीवनात मी आतापर्यंत पुढे येऊन आतापर्यंत, सॉरी मॅडम, मला 65 पुरस्कार मिळालेले आहेत. हो.
तर्फे आम्ही पुणे शहरामध्ये 100 महिलांना ई रिक्षा देणार आहोत. तर अशा कुठल्याही आपल्या येरवड्या परिसरामध्ये कुठेही असतील, ज्या महिलांना रिक्षा चालवण्याची इच्छा असेल, जी एक चाकोरी आहे आपल्या अवतीभोवती ती तोडण्याची जर इच्छा असेल तर त्यांनी प्लीज मला संपर्क करा, आम्ही तुम्हाला मदत करू. तुम्ही उभं राहा, तुमच्या पायावर उभं राहा आणि लोकांना दाखवून द्या की आजची स्त्री ही कमी नाही आहे. त्यामुळे जर इथं कोणी तुमच्या ओळखीच्या असतील, आजूबाजूचे असतील, त्यांना कृपया सांगा की जर तुम्हाला रिक्षा चालवायची असेल कुठल्या महिलेला तर आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहे.
कारण त्या नसत्या तर मी नसते. कारण एका एका महिलेला जेव्हा स्वतःमध्ये काय ताकद आहे याची जाणीव होते तेव्हाच ती दुसऱ्या महिलेसाठी कष्ट करू शकते. आत्ता गरज हीच आहे की प्रत्येक महिलेनं स्वतःला पहिल्यांदा जाणीव करून द्यायला पाहिजे की माझ्यामध्ये ती ऊर्जा आहे, ती ताकद आहे, मी जर ठरवलं तर मी काहीही करू शकते. मग आपण समाजाकडून अपेक्षा करू शकतो की समाजाने आपल्यावरती विश्वास ठेवावा. जसं ह्या सविताताई आहेत, त्यांचे पती गेले अर्ध्यात संसार सोडून, तर त्या रडत बसल्या नाहीत. किंवा काही स्त्रिया आपण पाहतो की खूप चुकीच्या मार्गावरती जातात, त्यांनी तोही मार्ग नाही घेतला. त्यांनी उद्देश ठेवला आपल्या मुलांना वाढवायचं आहे, त्यांना संस्कार घालायचे आहेत, त्यांना शिक्षण द्यायचं आहे आणि जे कष्ट माझ्या पदरी आलं ते माझ्या मुलांच्या पदरी येऊ नये, त्यासाठी त्यांनी खूप पॉझिटिव्हली प्रयत्न केले आणि एक चांगला मार्ग शोधला. रिक्षा ड्रायव्हिंग केली, स्कूल बस ड्रायव्हिंग केली आणि आपला संसार उभा केला. जसं अपर्णा आहे, ग्रामीण भागातून आली आणि तिने एक वेगळा मार्ग निवडला. आणि हे केव्हा केलेलं आहे तिने? तरुणपणी केलेलं आहे. ज्या आजकाल आपण बघत असतो की तरुण वयामध्ये मुलं मुली खूप भरकट आहेत.
त्यांना उद्देश नाही आहेत जीवनामध्ये आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी घडत आहेत, आपण पाहत आहोत समाजामध्ये इतक्या चुकीच्या गोष्टी घडत आहेत. तर अशा तरुण वयामध्ये एक काहीतरी ध्येय ठेवणं आणि ते ध्येय गाठणं, त्याच्यासाठी लागणारे प्रत्येक प्रयत्न करणं, कष्ट करणं, हे ज्या ज्या स्त्रीला कळेल किंवा जे स्त्री त्या वयातून पुढे गेलेली आहे आणि मी जे करू शकले नाही ते माझी मुलगी करेल, इवन माझा मुलगा करेल, ही जी जी स्त्री अपेक्षा ठेवते आणि त्या दृष्टिकोनातून कष्ट करते तेव्हा ते समाज घडत असतो. समाज घडवण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा जर असेल तर तो स्त्रीचा असतो. कारण आपण नेहमी म्हणत असतो की एक स्त्री सुशिक्षित झाली तर तिचा अखंड कुटुंब सुशिक्षित होतं आणि असं करत करत आपला समाज घडत असतो. तर माझं म्हणणं हेच आहे की प्रत्येक स्त्रीने पहिल्यांदा स्वतःला जाणीव करून द्यायला पाहिजे की माझ्यामध्ये ती ताकद आहे, मी करू शकते आणि मला करायचं आहे, माझ्या मुलांसाठी करायचं आहे. प्रत्येक स्त्रीनं जर स्वतःच्या कुटुंबासाठी जरी हे प्रयत्न केले तर आपोआप समाज आपला चांगला घडू शकतो. तरुण मुलं जी, तरुण मुली जी भटकलेली आहेत त्यांना आपण एका चांगल्या रस्त्यावरती आणू शकतो आणि त्यातूनच समाज घडतो. आणि आत्ता हेच व्हायला लागलेलं आहे की स्त्री स्वतःला कमजोर, तिला वाटतं की मी कमजोर आहे, तिला वाटतं मी हे नाही करू शकत, मला पुरुषाची गरज आहे, मला सपोर्टची गरज आहे आणि ते स्वतःला नेहमी कमजोर समजत येते. तर ह्यातूनच आपल्याला बाहेर पडायचं आहे. मेरी रातें मेरी सडकेमध्ये हेच तुम्हाला उद्देश आहे किंवा हाच मेसेज द्यायचा आहे.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.